पणाश युनिसेक्स सलून पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे Panash unisex male female salon. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचलाय. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी ही माझी शेवटची निवडणूक असल्याचं सांगत मतदारांना भावनिक साद घालण्याचा प्रयत्न केला. त्यावर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सर्वसामान्य जनतेच्या जनजीवनातील सवाल उपस्थित केलाय. ते म्हणाले की कोणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून महागाई आटोक्यात येणार आहे का? मांजरी येथील जेतवन बुद्धविहार ट्रस्टला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी भेट दिली. यावेळी डॉक्टर कोल्हे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर कोल्हे म्हणाले की आपल्या खांद्यावर मोठी जबाबदारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला संविधान दिलं. परवा कोणीतरी म्हटलं की पाहिजे तेवढा निधी देतो, पण कचाकच बटन दाबा, पण ही लोकशाही मूल्यांची अवहेलना होत आहे. हा निधी आपल्याच पैशातून दिला जातो, असं म्हणत अजित पवार यांच्या विधानावर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी टीकास्त्र सोडलंय. दरम्यान आढळराव पाटील यांनी देखील आपल्या खेडच्या प्रचार दौऱ्यात उमेदवारी अर्ज भरण्याआधीच पराभव मान्य करत त्यांनी शेवटची निवडणूक म्हणून जाहीर केलं. उमेदवारी अर्ज भरण्याआधीच त्यांनी सांगून टाकलं की त्यांची ही शेवटची निवडणूक, समोर पराभव दिसत असल्याने सहानुभूती मिळवण्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न केला जात असल्याचं डॉक्टर कोल्हे यांनी बोलताना सांगितलं. त्याचबरोबर पंधरा वर्षांच्या संसदीय कामगिरीच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जायला हवं होतं, परंतु तसं काहीच पाहायला मिळत नाही. केवळ वैयक्तिक टीका आणि सहानुभूती या जोरावर निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला जातोय. याशिवाय मतदारसंघात पंधरा वर्षात काहीही काम केलं नाही, कोणताही मोठा प्रकल्प आणता आला नाही. त्यामुळे माजी खासदार सपशेल फेल ठरलेले असताना असा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. सर्वसामान्य मतदार सुज्ञ झाला आहे. जर कोणी म्हटलं की ही माझी शेवटची निवडणूक आहे, याचा अर्थ पुन्हा दोन हजार एकोणतीसला मतं मागायला येणार नसाल तर मतदारांशी बांधिलकी कशी ठेवणार, असा प्रतिस्पर्धी उमेदवार असलेले आढळराव पाटील यांना डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सवाल केला. ही कोणाची व्यक्तिगत निवडणूक नाही, ही कोणाची पहिली निवडणूक की कोणाची दुसरी निवडणूक याचा मतदारांना काहीही घेणं देणं नाही. ही देशाची निवडणूक आहे. पुढील पाच वर्ष हा देश कोणाच्या हातात द्यायचा ही त्याची निवडणूक आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.